नमस्कार, Maya's Cloud Kitchenमध्ये आज आपण झणझणीत पिठलं भाकरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आज आपण झणझणीत पिठले आणि भाकरीची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी 1 वाटी बेसन घेतलेले आहे, फोडणीसाठी तेल, जिरे मोहरी, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, इथे आलं लसूण आणि मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, हिंग घेतलेला आहे पाव चमचा आणि मोठे मोठे शेंगदाण्याचं कूट घेतलेला आहे. इथं फोडणीसाठी मी घेतलेला आहे बारीक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून, एक टोमॅटो छोटा, कढीपत्ता आणि कोथिंबीर. आता पिठलं भाकरी बनवण्यासाठी मी इथं पहिला पिठलं बनवून घेणार आहे. त्यासाठी मी इथं कढई ठेवले गॅसवरती. आता त्यामध्ये तेल घालते फोडणीसाठी. आता आपले तेल गरम झाले, त्यामध्ये मी जिरं मोहरी घालून घेते. जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये मी कढीपत्ता घालून घेते. त्यानंतर कांदा भाजून घ्यायचा. आता यामध्ये टोमॅटो घालून घेऊया, तो पण छान भाजून घेऊया. आता एक चिमूट हिंग घालून घेऊया. त्यानंतर आलं लसूण आणि मिरचीचा जो काही ठेचा आहे तो यामध्ये घालून घेऊया. तो छान भाजून घेऊया तेलामध्ये. थोडीशी कोथिंबीर पण घालणार आहे मी यामध्ये. आता आपला खरडा भाजून झालेला आहे. आता आपण यामध्ये हळद घालूया अर्धा चमचा. आता आपला खरडा वगैरे छान भाजलाय, त्यामुळे वास पण खूप सुंदर यायला लागलाय. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहे मी. आता आपला कांदा, टोमॅटो, मिरचीचा खरडा जे काही आपण फोडणीमध्ये घातलेलं ते सर्व छान भाजलेलं आहे. आता आपण यामध्ये पाणी ॲड करूया. जेवढं आपल्याला पिठल्याची क्वांटिटी हवी आहे तेवढं पाणी आपण यात ॲड करणार आहे. आता या पाण्याला आपण चांगली उकळी येऊन द्यायची. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण बेसन पीठ घालणार आहोत. तुम्ही बघू शकता आता पाण्याला छान उकळी आलेली आहे. यामध्ये आपण 1.5 चमचा मोठा मोठा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे ते घालणार आहोत. छान मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये आपण पीठ ॲड करणार. आता यामध्ये आपण बेसन पीठ घालून घेणार आहोत.
बेसन पीठ हलवत असताना त्यामध्ये गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीयेत, त्याला खूप लगेच लगेच हलवायचं आहे, सारखं सारखं एकसारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपल्या ह्यामध्ये गुठळ्या होणार नाहीयेत. आता आपण एकसारखं पीठ हलवून घेतलं आहे. बेसन घातल्यानंतर ते आपण एक 5 मिनिटं झाकण ठेवून घेणार आहोत, वाफेवरती ह्याला शिजून देणार आहोत. आता आपले 5 मिनिटं झालेले आहेत, आपण झाकण उघडून बघूयात. तुम्ही बघू शकताय पिठलं किती छान शिजलंय, वास पण सुंदर यायला लागलाय त्याचा, झणझणीत झालेला आहे, किती छान दिसतंय बघू शकताय पिठलं तुम्ही. आपलं पिठलं इथं छान शिजून तयार आहे. वरून आपण त्यावरती कोथिंबीर घालून घेऊया. आपण कढई उतरून घेऊया आणि भाकरी करून घेऊया. आपले इथं पिठलं भाकरीचे ताट तयार आहे.